माझे नाव हर्षला काशनाथ मेंगाळ. हे माझे वडील आहेत हरी रामा केवारी. तर त्यांची मुंबरी मुंबरी धरणामध्ये जमीन गेलेली होती, सर्वे नंबर अठ्ठ्याण्णव दोनचा अ आणि अठ्ठ्याण्णव दोनचा ब. तर त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या हिश्श्याला पंचेचाळीस लाख पंचेचाळीस लाख तेवीस हजार सहाशे पाच रुपये त्यांच्या हिश्श्याला आले होते. तर माझे चुलत भाऊ आहेत शरद शंकर केवारी, यांनी परस्पर ते काढून आणि त्यांच्यासोबत अजून पण इतर जण आहेत, त्यांनी सर्वांनी मिळून काढून खाल्लेत ते पैसे. तर माझ्या वडिलांकडून त्यांनी टी डी सी बँकेचं अकाउंट नेलं होतं, अकाउंट पासबुक. तर त्यां त्याच्यावर त्यांचा अंगठा असल्यामुळे त्यांना काही जमलं नाही, म्हणून त्यांनी ॲक्सिस बँकेत खातं उघडून परस्पर वडिलांना वडिलांच्या सह्या घेतल्या, कारण रजिस्टर पण त्यांनीच केलं होतं. वडिलांना वाटलं तर वडिलांना वाटलं की रजिस्टरचे पेपर असतील, त्यांनी सह्या दिल्या. तर त्यांनी ते अकाउंट उघडण्याचं हे होतं, कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतात ना, त्यांनी उघडलं अकाउंट, घरोघरी जाऊन अकाउंट उघडतात ते. तर त्यांनी अकाउंट अकाउंट उघड उघडण्याच्या फॉर्मवर सह्या घेतल्या, त्यांनी परस्पर अकाउंट उघडलं आणि ॲक्सिस बँकेमध्ये अकाउंट ओपन केलं. तर त्यांनी A T M, cashbook, sorry chequebook आणि पासबुक हे तिन्ही त्यां त्यांच्याजवळच ठेवले. वडिलांना काही माहितीच नाही याच्याबद्दल, त्यांनी बँक पण बघितली नाही आहे, ॲक्सिस बँक कुठे आहे काय आहे. तर मग त्यांनी तीन कोऱ्या चेकवर सह्या घेतल्या. तर वडील विचार वे वडिलांना विचारलं तर वडील म्हणाले की त्यांनी माझ्या चेकवर सह्या घेतल्या. तर मी त्यांना विचारलं की तू चेकवर सह्या कशासाठी घेतल्या, तर तो बोलला की प्रांत ऑफिसला द्यायचे चेक म्हणून टेबलला. मग कोऱ्या चेकवर त्यांनी सह्या घेतल्या. तर त्यांच्या पण हिश्शाचे पंचेचाळीस लाख रुपये होते, वडिलांचे पण तेवढेच होते. तर त्यांचा हिस्सा वेगळा होता, वडिलां वडिलांना बहीण भाऊ कोणी नसल्यामुळे त्यांचा एकट्याचा हिस्सा पंचेचाळीसचा होता. तर त्यांनी परस्पर जाऊन पैसे पडले आणि आम्हाला सांगत राहिले की तुमचे पैसे अजून पडले नाहीत, पडले नाहीत. म्हटलं ठीक आहे, नाही पडले तर ठीक आहे. आम्हाला वाटलं टी डी सीचं खातं नेलं, टी डी सीच्याच खात्यावर पडतील ना. तर ते टी डी सीवर न पडता त्याने परस्पर ॲक्सिस बँकेचं खातं उघडलं, त्याच्यावर पाडून घेतले. तर ते मला वाटतं सप्टेंबरमध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये पैसे पडलेले आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत म्हणत राहिला की अजून तुमचे पैसे पडलेच नाही आहे. म्हटलं ठीक आहे, नाही पडले तर नाही पडले. तर मग नंतर लय उशीर झाला. म्हटलं आता काही हालचाल केल्याशिवाय पर्याय नाही. प्रांत ऑफिसला जाऊन माहितीचा अधिकार टाकला अकाउंट नंबर मिळण्याबाबत. तर तिथे अकाउंट नंबर मिळाला, तर त्याच्यामध्ये ॲक्सिस बँकेचं हे होतं. मग परस्पर वडिलांना ॲक्सिस बँकेत नेऊन तिथून डुप्लिकेट पासबुक काढून, स्टेटमेंट काढून मग त्याने बघितलं तर खात्यावर फक्त हजार रुपये शिल्लक होते. पूर्ण पंचेचाळीस लाखाचं ट्रान्झॅक्शन झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये म महेश महेश चंदे नावाचा कोण माणूस आहे, त्याला साडेबारा लाख रुपये आर टी जी एस केलेले होते चेकने. आणि अजून हरिलाल जानू खोडका, त्याला त्याला एकट्याला अठरा लाखाचं ट्रान्झॅक्शन आहे त्याच्यामध्ये. आणि अजून एक रमेश बांगर, त्याचं एक लाखाचं आहे. आणि अजून याचं आहे आपलं काय म्हणतात,
पेपरमध्ये वाचून दाखवलं तरी चालतील नावं.
चालेल,
वाचून दाखव ना.
सगळी नावं पहिल्यापासून वाचून दाखवा.
महेश रमेश चंदे बारा लाख पन्नास हजार, हरिलाल जानू खोडका त्याला यू पी आयने यू पी आयने दिलेत काही काही दोन चेक त्याच्या नावे टाकलेले आहेत एक लाख. अजून हरिलाल जानू खोडका एक लाख, हरिलाल जानू खोडका नऊ लाख चार हजार सातशे एकवीस, हरिलाल जानू खोडका सात लाख आणि भारत पेट्रोलियम मर्चंट त्याच्या नावे नव्वद हजार रुपये, रमेश लक्ष्मण बांगर एक लाख रुपये. आणि बाकीचे पैसे त्यांनी पूर्ण ए टी एमने आणि यू पी आयने फोनपेने काढले. आणि अकाउंट नंबर त्याच्या बायकोचा लिंक असल्यामुळे ईमेल I D तिचा होता आणि अख्खे ट्रान्झॅक्शन तिच्या मोबाईलवरून झालेलं आहे. त्याच्यामुळं जर त्याला फ्रॉडच करायचा होता, आम्ही पाच जणी बहिणी होतो, पाच जणींकडे कोणाकडेच मोबाईल नव्हते का? जर त्याला याचा अर्थ त्याला फ्रॉडच करायचा होता म्हणून त्याने नवीन अकाउंट उघडलं आणि त्याची कुठली कल्पना न देता त्यांनी आम्हाला असंच याच्यावरच आशेवरच ठेवलं की तुमचे टी डी सीला पडतील, टी डी सीला पडतील. टी डी सीला काही पडलेच नाही आहेत. आणि जेव्हा ॲक्सिस बँकेत जेव्हा माहिती झालं तेव्हा हे सगळं ओपन झालं. आणि मग किन्हवली पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला, ठाणे ग्रामीणला पण दिला, इथे पण द्यायला आलो होतो पण ते हे बंद होतं म्हणून ठाणे ग्रामीणला गेले मी. तर माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे बस.
बाबांना सही करता येते?
हां, त्यांना सही करता, फक्त सहीच करता येते.
काही वाटतं.
त्या इंग्लिश फॉर्म असल्यामुळे त्यांना काही वाचता लिहिता वाचता येत नाही, फक्त सही करता येते.
या अगोदर कुठे कुठे पत्रव्यवहार केला तुम्ही?
या अगोदर पोलीस किन्हवली पोलीस स्टेशनला केलेला होता तक्रार अर्ज आणि नंतर ठाणे ग्रामीणला केला होता.
अ, किन्हवली पोलीस स्टेशनवरून तक्रारीची काय दखल घेण्यात आली का?
हां, त्यांनी जो संबंधित चुलत भाऊ आहे त्याला बोलावलं होतं, त्याच्या बायकोला पण बोलावलं होतं, त्याची स्टेटमेंट घेतली. त्यांनी स्टेटमेंट पण दिली की मी दोन महिन्यात तुमचे पे पैसे पे करेल म्हणून. म्हटलं ठीक आहे, दोन महिन्याने करत असेल तर तसा त्यांनी जबाब लिहून दिला. आजपर्यंत दोन महिने पण उलटून गेले तरी त्याने फक्त चार लाख रुपये दिले, त्याच्यावरती एक रुपया पण दिला नाही आहे.
तुम्ही डीवायएसपी ऑफिसला आज पत्रव्यवहार करायला आलात, काय न्यायाची अपेक्षा आहे तुम्हाला?
हो, देव पत्र तर आम्हाला वडिलांना फक्त न्याय मिळाला पाहिजे. जर त्यांनी पैसे नाही दिले तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.